Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अतुल सोनकांबळे. औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांची कोराळी गावच्या माजी सरपंच कल्पनाताई गोपाळ गायकवाड यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांची सांत्वनपर भेट. निलंगा प्रतिनिधी सचिन बिराजदार. निलंगा तालुक्यातील कासार शिरसी भागातील कोराळी गावच्या माजी सरपंच कल्पनाताई गोपाळ गायकवाड यांचा तीन वर्षाचा मुलगा शौर्य गोपाळ गायकवाड गेले नऊ महिने झाले मुंबई येथे वाडिया हॉस्पिटलमध्ये कॅन्सर आजारावरती उपचार घेत होता. उपचार चालू असतानाच या शौर्याचा मृत्यू झाला. कॅन्सर या आजाराने दुःखद निधन झाल्याने औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. विश्व ट्वेंटी फोर न्यूजकरिता प्रतिनिधी सचिन बिराजदार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.